ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
एका पौराणिक कथेनुसार भगवान शंकर आणि पार्वती यांचा ज्या दिवशी विवाह झाला तो दिवस म्हणजे महाशिवरात्रीचा दिवस असे म्हटले जाते. त्यानुसार अंबरनाथ चिखलोली लोटस पॉइंट येथे असणाऱ्या शिवमंदिरात महाशिवरात्री निमित्ताने हजारोच्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत असतात. त्या अनुषंगाने सालाबादप्रमाणे यंदाही सर्वोदय नगर चिखलोली शिवसेना शाखा व शैलेश भोईर मित्र मंडळाच्या वतीने महाशिवरात्री निमित्त अंबरनाथ चिखलोली शिवमंदिर तलावासमोर लोटस पॉइंट येथे स्टॉल उभारून यात्रेस येणाऱ्या शिवभक्तांना खिचडी, थंड सरबत व पाणी वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन युवा सेना कल्याण लोकसभा सचिव तथा अंबरनाथ तालुका प्रमुख शैलेश शालिक भोईर यांनी केले होते. हा उपक्रम गेल्या आठ वर्षापासून शैलेश भोईर मित्र मंडळाच्या वतीने राबविण्यात येतो. या उपक्रमाला शिवभक्तांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. या प्रसंगी महिला बचत गटाचे पदाधिकारी, शिवसेनेचे महिला व पुरुष पदाधिकारी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
शैलेश दादा भोईर यांच्या संयोजकाने महिला आघाडी आणि महिला बचत गट तर्फे शिवरात्रीच्या निमित्ताने भाविकांना आज अन्नदानाचा म्हणजे खिचडीचा कार्यक्रम आम्ही आज आयोजित केला आणि सर्व भाविक लोक येऊन इथं आनंद लुटतायत, थंड पाणी पितायत आणि आमचा प्रसाद घेऊन जात आहेत.
महाशिवरात्र शिवरात्रीच्या निमित्ताने शैलेश दादांच्या तर्फे फराळ, फळ, फ्रूट वाटायचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी इथल्या सगळ्या रहिवाशांनी प्रसादाचा भरभरून लाभ घेतलेला आहे. हे दरवर्षी शैलेश दादा हा कार्यक्रम ठेवत असते असतो. त्याशिवाय आम्ही सगळ्या महिला आघाडीच्या मेहनत पार पडतो.
सर्व नागरिकांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे आपण आज महाशिवरात्री निमित्त आपलं वडवली शिवमंदिर तलाव आहे, त्या ठिकाणी आपण जे भक्त येतात दर्शनासाठी, आज तुम्ही बघू शकता इथं आपल्या लेफ्ट साईडला तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही नागरिकांना थंड पाणी, सरबत, खिचडी, आता उपवासाचं एक साहित्य आपण त्यांना एक खाद्यपदार्थ आपण दरवर्षी देत असतो. हा कार्यक्रम करत असताना एक थोडासा मला एक मानसिक समाधान असतं. आता खूप लोक इथे कार्यक्रमासाठी येतात, दर्शनासाठी येतात आणि गर्दीही लागते, त्यामुळे नागरिकांची काही गैरसोय होऊ नये यासाठी आपण हा उपक्रम राबवत आहोत.